नमस्कार मित्रांनो, आपण पाहत आहोत न्यू एज्युकेशन यूट्यूब चॅनल. या यूट्यूब चॅनलवर आपले सर्व मित्रांचे सर स्वागत आहे. तर आपण बघत आहोत की शिक्षण सप्ताह हा जो कार्यक्रम चालू आहे बावीस जुलै ते अठ्ठावीस जुलै पर्यंत, हा जो सप्ताह या कार्यक्रमाचे फोटो आपल्याकडे बरेच जमा झालेले आहेत. आता ते फोटो आणि व्हिडिओ आपल्याला नेमके कोठे अपलोड करायचे आहेत, तर या संदर्भामध्ये आपण या व्हिडिओमध्ये माहिती बघणार आहोत. तर शिक्षण सप्ताहातील कार्यक्रमाचे फोटो नेमके कोठे अपलोड करायचे आहेत, बरेच शिक्षक बांधव या ठिकाणी संभ्रमात आहेत. बऱ्याच लिंक, वेगवेगळ्या लिंक आपल्यापर्यंत आलेल्या आहेत आणि नेमकी लिंक आपल्याला ती सापडली नाही, तर ती लिंक मी तुम्हाला देणार आहोत की त्या लिंकवरती जाऊन आपल्याला प्रत्येक दिवसाचे फोटो अपलोड करायचे आहेत की सातही दिवसाचे एका दमात फोटो आपल्याला अपलोड करायचे आहेत, आपण हे बघणार आहोत. तर त्याचप्रमाणे समाज माध्यमावरती आपण फोटो आणि व्हिडिओ अपलोड करताना आपल्याला कोणते हॅशटॅग वापरायचे आहेत या संबंधी सुद्धा आपण या व्हिडिओमध्ये माहिती पाहणार आहोत. तर आपण दिनांक बावीस ते अठ्ठावीस जुलै दोन हजार चोवीस पर्यंत प्रत्येक दिवसाचे घेतलेल्या उपक्रमाचे विविध फोटो समाज माध्यमावर व N C R T यांनी दिलेल्या लिंकवर आपल्याला कोणत्या प्रकारचे फोटो अपलोड करायचे आहेत, कसे अपलोड करायचे आहेत आणि त्यासाठी या समाज माध्यमावरती अपलोड करताना आपल्याला कोणते हॅशटॅग वापरायचे आहेत ते हॅशटॅग सुद्धा मी तुम्हाला देणार आहोत. तर आणि ते कसे आपल्याला शेअर करायचे आहेत. तर यामध्ये आपल्याला फोटो अपलोड करताना खालील हॅशटॅगचा आपल्याला वापर करायचा आहे. शिक्षा सप्ताह, त्यानंतर एन ई पी दोन हजार वीस, नंतर पी एम श्री, नंतर फाउंडेशनल लिटरसी अँड न्यूमेरसी, त्यानंतर S C R T Maharashtra. या सर्व हॅशटॅगचा वापर आपण समाज माध्यमावर म्हणजे फेसबुकवर, इंस्टाग्रामवर आणि ट्विटरवर या हॅशटॅगचा वापर करून आपल्याला ते फोटो आणि व्हिडिओ अपलोड करायचे आहेत आणि शेअर करायचे आहेत. आणि त्याचप्रमाणे एन सी आर टी यांनी ही जी खालील लिंक दिलेली आहे या लिंकवर सुद्धा आपल्याला प्रत्येक दिवसाचे काही प्रमाणात म्हणजे चार पाच फोटो आपल्याला अपलोड करायचे आहेत आणि एक व्हिडिओ सुद्धा आपल्याला अपलोड करायचा आहे. जेव्हा आपण या लिंकला टच करू तेव्हा आपल्याला तो जो फॉर्म आहे त्यावरती सर्व इत्थंभूत माहिती आहे, अगदी सोप्या भाषेमध्ये त्या ठिकाणी दिलेली आहे माहिती, ती आपल्याला परफेक्ट भरायची आहे. आणि फोटो अपलोड करताना त्या ठिकाणी आपल्याला ऑप्शन दिलेला आहे आणि व्हिडिओ अपलोड करण्यासाठी सुद्धा आपल्याला ऑप्शन दिलेला आहे अगदी सोप्या पद्धतीनं. तर आपण ही जी लिंक आहे ही लिंक लिंक मी आपल्याला डिस्क्रिप्शन मध्ये सुद्धा देणार आहे आणि या, या ठिकाणाहून सुद्धा तुम्ही कॉपी करू शकता ही लिंक. ही या लिंकचा वापर करून आपल्याला प्रत्येक दिवसाचे फोटो आणि व्हिडिओ, व्हिडिओ हे ऑप्शनल आहेत पण तरी आपल्या गॅलरीमध्ये जर असेल तर त्या ठिकाणी त्या ऑप्शनला आपण जर क्लिक केलं तर आपल्या गॅलरीमध्ये आपल्याला ते घेऊन जाते आणि त्या ठिकाणी आपल्याला ते अपलोड करायचे आहेत. तर या बाबतीमध्ये बऱ्याच शिक्षक बांधवांना शंका होती की नेमके आपण व्हिडिओ आणि फोटो कुठे अपलोड करायचे आहेत. तर ही लिंक शिक्षण सप्ताहाची ही आपल्यापर्यंत आलेली आहे. तर आपल्याला याला कॉपी करा आणि या ठिकाणाहून आपण आपल्या शाळेचे फोटो आणि व्हिडिओ अपलोड करा. तर धन्यवाद मित्रांनो.